नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण पंचायत समितीच्या दोन जागांमध्ये आता वाढ झालेली आहे. यापूर्वी फलटण तालुक्यामध्ये 14 पंचायत समिती गण होते, आता 16 पंचायत समितीचे गण या पुढच्या निवडणुकीमध्ये असणार आहेत. फलटण पंचायत समितीसाठी कोणते गण आहेत ते आपण पाहूया. फलटण पंचायत समितीसाठी पुढील गण असणार आहेत. यामध्ये तरडगाव, पाडेगाव, त्याचबरोबर साखरवाडी, पिंपळवाडी हा एकच गण आहे, सस्तेवाडी, त्याचबरोबर सांगवी, विडणी, गुणवरे, आसू, बरड, दुधेबावी, कोळकी, जाधववाडी, वाठार निंबाळकर, सुरवडी, सासवड, हिंगणगाव असे 16 गण आता आगामी काळातल्या पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी असणार आहेत. पुन्हा एकदा पाहूया 16 गण कोणते आहेत. तरडगाव, त्याचबरोबर पाडेगाव, त्याचबरोबर साखरवाडी, पिंपळवाडी हे दोन्ही एकच नाव आहे. सस्तेवाडी, सांगवी, विडणी, गुणवरे, आसू, बरड, दुधेबावी, कोळकी, जाधववाडी, वाठार निंबाळकर, सुरवडी, सासवड, हिंगणगाव अशा 16 गणांचा यामध्ये समावेश आहे. गत पंचवार्षिकला 14 पंचायत समिती गण होते, तर आता 16 पंचायत समिती गण आहेत. आता यानंतर सर्वात महत्त्वाचे आरक्षण SC, ST, त्याचबरोबर OBC महिला हे आरक्षण आगामी काही दिवसामध्ये संपन्न होणार आहे. याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.